ही बैठक आयोजित करण्यामागे अजित पवार यांना पुढे कर्तव्य बैठक होती म्हणून सरंगी पाटील यांनी काय तुमच्या एके फोर्टी सेव्हन या विधानानंतर समाचार घेत आहे तुमच्या विधानाचा सरांगे यांच्या भूमिकेवर तुमचं काय म्हणणं काय आहे दरांगे एकूणच जे समर्थन मिळालं मराठ्यांचं त्याला असं वाटतंय की मी देव झालो त्याच्या डोक्यात एवढी हवा गेलेली आहे कि त्याला वाटत की आता आकाशाला माझे माझ्या एवढा नेता कोणीच नाही सर्व मीच आहे म्हणजे देवही मीच आहे दारवई मीच आहे रावण मीच आहे ना राक्षसही मीच आहे असं सगळं वाटायला लागलं ज्या भावनेतून ते बोलत ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करायला लागलंय संपवून टाका परवा करू नका म्हणजे मारून टाकायला लागलं काय मराठीच्या मराठा लोक तरुणांना हे असं हुषकावणी देऊन त्यांना चिखावणी देऊन काय ओबीसी लोकांना मारून टाका असा आदेश द्यायचा की त्यांना ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करतायत काँग्रेस मराठ्यांना उभी केली अरे सगळे मराठ्यांनी उभी केली काँग्रेस सगळ्या समाजांनी उभी केली <coughs> मराठा समाजही होता ओबीसी होता आदिवासी होता दलित होता अल्पसंख्याक होता सगळ्यांचं समर्थन लागलं त्याला पुढे विरोध आहे आणि काँग्रेसनी सर्वाधिक मुख्यमंत्री पण काँग्रेसने दिले ना हे पुढे लपून राहिलेलं आहे त्यामुळे हा काय बडबड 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 ही चालली आहे म्हणजे अंगात आल्यासारखी आणि ज्या पद्धतीचं माझी कुठलीही भुजबळांच्या बरोबर गुप्त बैठक झालेली नाही कधीच झालेली नाही हे काहीतरी हवेवर बोलणं आणि लोकांचा लोकां लोकांना बनवणं दिशाभूल करणं असा प्रकार तो आहे त्यामुळे यामध्ये एक टक्काही तथ्य नाही मी आणि भुजबळ एकत्र बसलो भुजबळ साहेब आणि आमचं कुठे केवळ गुप्त बैठक झाली आमच्या समाजावर अन्याय होता आम्ही बोलायचं रे आज तीनशे चौऱ्याहत्तर जम जातीचा हा प्रवर्ग आहे त्यांची एक जात आहे मराठा आज तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहे आणि मराठा नेते सांगतात चुकीच्या दिशेनं चाललेला आहे जर जरांगीना आरक्षण आणि गरीब कोराचंच भलं आहे तो तुम्ही नोकरी विषयक आरक्षण मागा शिक्षणामध्ये आरक्षण मागा पण तुम्हाला ओबीसी तुरंत आरक्षण कशासाठी झाली पाहिजे ईडब्ल्यूएस मधून तुम्हाला साडेआठ टक्के फायदा होतोय ओपन मधून तुम्ही फायदा घेत आहे आणि मग तुम्हाला आमचा राजकीय आरक्षण सगळं घेऊन घ्यायचं आम्हाला काही गुलाम बनवायचं आहे काय यांच्या ताडाखालच्या मांजर जगू काय काय यांना आम्हाला सर्व ओबीसीना यांच्या बैलगाडीच्या खालचा कुत्रा म्हणून आम्हाला टाकायचं आहे काय करायचं याला आणि काहीतरी बळबळ करतो जरांगे याची बैठक झाली त्याची बैठक झाली काँग्रेसला उभं केलं जरांगेमुळे काँग्रेस उभी झाली काय ज्या ज्या नेत्यांनी योगदान दिला त्यामध्ये अनेक समाजाचे लोक आहेत मराठा समाजाचे आहेत ओबीसीचे आहेत हे सगळं आहे आणि हनी ज्या पद्धतीनं वागतो आहे जे काही समर्थन मिळालं आणि काय काय झालं तर मी कळेल आमच्या भाषी सगळी हिस्ट्री आहे आम्ही काही मराठा समाजाच्या विरोधात नाही हा जो उभं करायला पाहतोय ओबीसी लोकांना की सर्व ओबीसी लोक मराठा समाजाच्या विरुद्ध आहेत अशा प्रकारचं काही ते दाखवतोय हे हे ढोंग आहे कोणीही मराठा समाजाच्या विरुद्ध नाही मराठा समाजाच्या गरीब तरुणांना त्यांना हक्क मिळाला पाहिजे त्यांना रोजगार मिळाला पाहिजे त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे त्यासाठी वेगळे मार्ग आहे वेगळी व्यवस्था आहे पण ते न करता इथूनच द्या आणि चौऱ्याण्णवच सांगतात चॅलेंज ऑलरेडी झालेलं आहे चौऱ्याण्णवला चौऱ्याण्णवचा निर्णय आला एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जो निर्णय झाला काही जातींची विभागणी करून त्यांना ते जे आरक्षण दिलं गेलं त्याला चॅलेंज झालं ऑलरेडी झालेलं आहे यांचा त्रास आपण वाचवला आहे त्याला चॅलेंज करू याला चॅलेंज करू याला संपवून टाकू त्याला मुळा संपवा परवा करू नका चिंता करू नका परिणामाची चिंता करू नका आणि ह्याला काय सांगायचंय का मराठा तरुणांच्या हातात बाम द्यायचे आणि जा ओबीसी नेत्यावर फेका त्यांना मारून टाका संपवून टाका असं का म्हणायचंय काय ही कुठली चितावणी आली आणि म्हणजे कोण कारवाई करणार अरे बरे बरे गेले त्या देशामध्ये काय तुझं काय अभ्यास आणि कुठला काय आहे याला संपवा त्याला संपव म्हणणं हे जे चाललं आहे हे अत्यंत चुकीचं चाललं आहे सरकार म्हणून देवेंद्र फडणवीसांनी या पद्धतीचं ते कोर बोलतायत त्याला आवरण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे चिथावण मंत्र्यांची आहे हे लक्षात घेतलं पाहिजे चिथावणी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे कारवाई व्हायला पाहिजे का उत्सव काय अर्थ निघतो नाही आम्ही सरळ सांगतोय सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना आम्हाला जर कुठलाही धक्का लागला तर याची जबरद जबाबदारी चरांगेची राहील आणि सरकारची पण राहील त्यासाठी ह्या हुसकवणारे कोर जे काही भाषण करतायत ते यांच्या कारवाई करायला पाहिजे हे आमची मागणी आहे टोळी पासून सावध रहा फडणवीस दादा आणि एकनाथ शिंदे सावध राहावं दादाला भुजबळ संपवून टाकेल असंही म्हटलं ते दादाला भुजबळ संपवून टाकेल असंही म्हटलंय काय बोलता त्यांचा विषय आहे त्याला कशाला राजकारण करत बसायचं आहे बघा जिथे लाठीचार झाला ना जरांगी आता तिथे हिरो झाला जरांगी तर कोण जरांगीना विचारलं असता आणि काय झालं होतं आम्हाला माहित आहे दहा उपोषण गेले वीस ठिकाणी ज्या ठिकाणी लाठीचार झाला तिथे मी सुद्धा गेलो मला सुद्धा सहानुभूती होत की नाही हे चुकीचं झालेलं आहे आणि तिथे जाऊन भेट दिली जरांगीणची भेट घेतली मी ते विसरलेत काय ते पण त्यांनी ज्या वेळेस वारंवार भूमिका बदलली पहिले म्हणजे मराठवाड्यातली तरुणां तरुणांच्या संदर्भात मराठा तरुणांच्या संदर्भात न्याय मिळाला पाहिजेत त्यांना नोकरी मिळाली पाहिजेत आम्ही त्यांच्या सोबत होतो बीडब्ल्यू एस लागू झाला सर्वांनी एक मतानी आपल्या एस सीबीसीला एक मताने आम्ही समर्थन दिलं एक मताने आणि त्यानंतर त्यांच्या सगळ्या मागण्यांच्या पाठीमागे आम्ही होतो आमची मागणी एवढीच होती की बाबा तुम्ही ओबीसीतून घेऊ नका हा एवढा मोठा समूह आहे आम्हालाच मिळत नाही आम्ही चुपाशी आहोत आमच्याच लोकांची वाट लागली आहे आमच्या लेकर बाळांची काय गती आहे जरा जाऊन महाराष्ट्र फिरल्यानंतर इतर समाजामध्ये कळेल जरांगीणात त्यामुळे आम्ही म्हटलं की तुम्ही वेगळी व्यवस्था करा निर्माण वेगळ्यानं आरक्षण द्या ओबीसीला आरक्षणाला कुठेही त्या ठिकाणी धक्का लावण्याची धक्का न लावता त्यांना द्या आम्ही कुठल्याही पक्षाच्या विरुद्ध आहोत समाजाच्या विरुद्ध नाही आम्ही आम्ही जर आमच्या ओबीसी लोकांच्या साठी जर लढण्याची भूमिका आम्ही जर घेत आहोत ते जसे म्हणतायत ते चुकीचं आहे ते म्हणले ते शंभर टक्के खरं आहे असं म्हणून चुक राहायचं का तो जी आर काढला राज्य सरकारने ओबीसीला उद्ध्वस्त करणारा जी आर आहे ओबीसीचे संपूर्ण आरक्षण घालवणार आहे कोणी तुम्हाला राजकीय दिसणार नाही नोकरी दिसणार नाही ना, ना शिक्षणा दिसेल ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे मी मराठा बांधवांना सांगतोय आम्ही मराठा समाजाच्या विरोधात नाही तुमच्या मराठा समाजातील गरीब तरुण लोकांना सगळ्यांना जे मिळायचं ते देऊ दे मुख्यमंत्र्यांनी परवास सांगितलं भाषणातून सांगितलं त्याचा उल्लेख ती मध्ये केला की महाराष्ट्रातील अजित दादा नाकारत आहे मराठा समाजाच्या तरुणांना रोजगारासाठी महाजोनी सारतीसाठी आतापर्यंत आमच्याकडे जी माहिती आहे आणि ते मीटिंग मध्ये सुद्धा आम्ही बोललो आहे साडे तेरा हजार कोटी रुपये ही लाख तरुणांना कर्ज देण्यासाठी साडे तेरा हजार कोटी रुपये वाटले सरकारने ओबीसी साठी किती वाटले किती ओबीसी तरुणांना रोजगार दिला आणि लोन दिला कर्ज दिला पुढे चाललंय आणि तरी पण त्याच्या पलीकडे जाऊन सारथीची इमारत टोले जंग इमारत बांधली आणि महाज्योती इमारत चार टेबलावर सुरू आहे त्याला पैसे दिले नाही एका खाजगी संस्थेला पैसे देऊन टाकले ओबीसीच्या ओबीसीच्या हॉस्टेल बांधायसाठी पैसे नाही आणि सारथीला कोल्हापूरची इमारत पुण्याची इमारत पाच पाचशे कोटी रुपयाची इमारत बांधली आठ आठशे कोटी रुपये जवळपास वीस हजार कोटी रुपये या मराठा समाजाच्या सवलतीसाठी दिले एक टप्प्याने आम्ही विरोध केला <coughs> त्याला विरोध करायचं काही कारण नाही दिलंच पाहिजे ही आमची भूमिका पण नाही ओबीसी लोक पाहिजे आणि सरकार सुद्धा येळपटासारखं त्यांच्या दबावाखाली चुकलाय हे दुःख वाटतंय यांचं आम्हाला सत्ता भित्ता काय आमदार की भिमदार की आम्हाला काही त्याचा देणं घेणं नाही राजकारण निष्कारण काय पक्ष भिक्ष काही देणं घेणं नाही मी लढतो आहे ओबीसीच्या हक्कासाठी लढतोय ओबीसीवर अन्याय होतो म्हणून लढतोय लक्षात घेतलं मारूनच टाकेल ना मारेल टाकेल ना त्यापेक्षा काय ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढताना आमचा जीव गेला तरी चालेल जीव घेणारा कोण आहे तर आम्ही चिठ्ठी लिहून ठेवू जरांगीला फाशीवर चढवा म्हणून आमचा जीव गेल्यावर पहिली फाशी द्याला द्या तो आमचा जीव घ्यायला सांगतो ना सरकारने त्याच्यावर कारवाई करेल गुन्हे दाखल करतील आणि करतील चढवतील तसंही काही आहे आठ दिवसांनी दहा दिवसांनी बिमारीचा सोन करतोच तो नवीन भिडू घेतला आहे तलवार आणि अरे नवीन भिडू काय मी काय बोलतोय मी कुठल्या तलवारीची भाषा बोलली कारणा एकतरी तलवारीची भाषा बोललेलं माझं वाक्य मी ज्या वेळेस अंबडमध्ये सभा झाली कुणी कोयत्याची भाषा केली मी त्या सभेमध्ये गेलो नाही दुसऱ्या सभेमध्ये कारण शस्त्राची भाषा आपल्याला जमणार नाही आम्ही एकमेक महाराष्ट्रात राहतो एकमेकांच्या आमचे संबंध अनेक वर्षाचे पिढ्या पिढ्या आहे घर म्हणजे गाव म्हणजे आम्ही सगळ्यांच्या एक मंदिरात समान त्या नात्याला जपतो ह्यामध्ये एक तरी शब्द मला दाखवा कि की विजय वडेट्टीवारांनी कधी तलवारीची भाषा केली काय कधी बंदुकीची भाषा केली काय आम्हाला अजिबात हे जमत नाही आणि जमकून टाकायचं विचार आहे मारून टाकायचं मारून टाका त्यांच्या हातामध्ये दहावीस टोडक्या आहेत तोडक्यांचं समूह असेल तर ए के फोर्टी सेव्हन मी काल बोललो पुन्हा काही एवढं बंदूक असतील उडवायला सांगून टाका मग तुम्ही जिवंत राहा हे जे पद्धत आहे समाजाला भडकवण्याची हे बंद केलं पाहिजे चरांगी बडलानी हक्का मागायचा आहे तुम्ही नाही मागा आम्ही मागतो लढून तुम्ही मोर्चे काढले आम्ही मोर्चे काढतो त्यात काय मोठा गोष्ट आहे आम्हाला आमच्या अधिकारासाठी लढण्याचा अधिकार आहे लोकशाहीवर आहे नाही आम्ही मोर्चा काढणारच नाही आम्ही बोलूच नाही म्हणजे तू कोण लागणार लाग आहे लाग लाग खंडोबा तूच बोलशील आणि आम्ही बोलणार नाही हेच चुकीचं होत आहे हे सरकारने लक्षात घेतलं पाहिजे आणि अशा प्रवृत्तीचा बंदोबस्त केला पाहिजे